आजचा व्हिडिओ हा इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन प्रवेशासंदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अलॉटमेंट लिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना कोणते कॉलेज मिळाले या संदर्भात विद्यार्थी हा आपल्या लॉग इन ID आणि पासवर्डचा वापर करून ऑनलाईन चेक करू शकता. मात्र कॉलेज मिळाल्यानंतर पुढची महत्त्वाची ऑनलाईन प्रोसेस कोणती आहे या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमधून प्रात्यक्षिक माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपणास कोणतीही अडचण येणार नाही. विद्यार्थ्याला कोणते कॉलेज मिळाले त्यानंतर आपण कोणती प्रोसिजर ही ऑनलाईन केली पाहिजे, ऑनलाईन प्रिंट कशा पद्धतीने डाउनलोड करावी, त्याचप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याला नंबर लागला नसेल तर कशा पद्धतीने मेसेज शो होतो आणि नंबर न लागण्याचं कारण काय आहे, या सगळ्या डिटेल्सची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. आणखी बरीच डॅशबोर्डवरील ती माहिती पाहण्यासाठी जाऊया आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
विद्यार्थ्यांनी प्रथमतः गुगलवर mahafyjcadmissions.in ही वेब सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसते. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे एक अधिकृत डॅशबोर्ड अशा पद्धतीने दिसेल. आपण या ठिकाणी पाहू शकतो अलॉटमेंट लिस्ट हा जो टॅब आहे यावर जाऊन सुद्धा आपल्याला कोणते कॉलेज मिळालेले आहे हे कॉलेज आपण या ठिकाणी पाहू शकता. मात्र कॉलेज पाहण्यासाठी दुसऱ्यांदा आपल्याला लॉग इन या टॅबवर क्लिक करून आपण आपलं कॉलेज पाहून आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची आहे हे आपण समजून घेत आहोत. यासाठी मी या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन ID आणि पासवर्ड टाकला आणि त्याखाली हा दिलेला जो काही कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी एंटर करतो. यानंतर खाली लॉग इन या टॅबवर क्लिक करूया. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अधिकृत डॅशबोर्ड आपलं स्वतःचं जे काही लॉग इन आहे हे लॉग इन याप्रमाणे या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला आपण जर पाहिलं तर कॅप ॲडमिशन्स नावाचा हा एक टॅब आपल्याला देण्यात आला आहे. या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मात्र तत्पूर्वी या डॅशबोर्डवर जर आपण पाहिलं तर ॲप्लिकेशन फॉर्म आपला सेल्फ व्हेरीफाय हा ऑलरेडी आधी झाला होता. मात्र आपलं ॲडमिशन स्टेटस जे आहे सध्या not admitted म्हणून लिहून आलेलं आहे, कारण आपण आपली अलॉटमेंट लिस्टमध्ये ज्या कॉलेजचं नाव त्या ठिकाणी आपल्याला जाहीर झालेलं असेल त्या ठिकाणी आपण ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर समोरच्या विद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर आपण या ठिकाणी स्टेटस जर चेक केलं तर ॲडमिटेड लिहून आलं पाहिजे. सो यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करायची आहे हे आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. आता या ठिकाणी पाहिलं तर not admitted म्हणून लिहून आलेलं आहे. जेव्हा कॉलेजची पूर्ण ऑनलाईन प्रोसेस कंप्लीट होईल त्यावेळेस या ठिकाणी ॲडमिटेड म्हणून अशा पद्धतीने शेरा आपल्याला या ठिकाणी दिसेल.
आता डाव्या बाजूला कॅप ॲडमिशन्स या टॅबवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी कॅप अलॉटमेंट स्टेटस हा एक टॅब दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याप्रमाणे विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन फॉर्म नंबर त्याचप्रमाणे त्याची पूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी जर पाहिलं तर रेग्युलर राऊंड 1 आहे, यावर जर क्लिक केलं तर 0 राऊंडवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी 0 राऊंड म्हणजेच मायनॉरिटी, इन हाऊस कोटा यामध्ये जे काही नंबर लागलेले असतील ते या ठिकाणी दिसतील, नसेल तर अशा पद्धतीने ब्लँक दिसेल. आता या ठिकाणी रेग्युलर राऊंड 1 यावर क्लिक केल्यानंतर आपण पाहिला तर आपला नंबर रेग्युलर राऊंडमध्ये पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेला आहे. सो अशा पद्धतीने आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी सुरुवातीला विद्यार्थ्याची माहिती आहे आणि त्याखाली अलॉटमेंट डिटेल्स राऊंड 1 हा एक आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. बघा, अलॉटमेंट प्रेफरन्स नंबर 1, ज्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स नंबर 1 जो मिळाला आहे अशा कॉलेजला विद्यार्थ्याला हे प्रवेश घ्यावाच लागणार आहे. मात्र या ठिकाणी 1च्या पुढचे 2, 3, 4 असे काही नंबर्स या ठिकाणी दिसतील, तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला दुसऱ्या प्रवेश यादीमध्ये आपण प्रयत्न करू शकता. यानंतर त्या ठिकाणी खाली आल्यानंतर आपण पाहिलं तर दोन ऑप्शन आपल्याला दिसतील, एक आहे प्रिंट अलॉटमेंट लेटर आणि दुसरा आहे प्रोसीड फॉर ॲडमिशन. प्रथमतः आपण प्रिंट अलॉटमेंट लेटर या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण याची प्रिंटआउट ही काढून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर CAP allotment letter regular round 1 अशा पद्धतीने हा एक फॉर्म आपल्यासमोर येईल. याची PDF स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचा आहे. यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन्स हा एक टॅब आपल्याला दिसतो, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशनसाठी दोन महत्त्वाच्या सूचना दिसतील, या व्यवस्थित वाचून याचं आपण पालन करणार आहोत. काइंडली अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, बघा जे रिक्वायर्ड आहेत हे डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर खाली kindly complete the admission process within 30 to 7, म्हणजे 30 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत आपल्याला ही ॲडमिशन प्रोसेस ही कंप्लीट करायची आहे. जर आपण ही प्रोसेस कंप्लीट केली नाही so otherwise your allotment will be cancel, तर आपला ही जी काही प्रवेश प्रक्रिया आहे यातून आपण बाद व्हाल, आपलं हे प्रोसेस कॅन्सल होणार आहे. म्हणून 7 तारखेपर्यंत आपण आपल्याला मिळालेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आपली जी ऑनलाईन अथवा ऑफलाईन प्रोसेस आहे ही कंप्लीट करायची आहे. यानंतर या ठिकाणी कन्फर्म हा एक टॅब दिसेल, यावर आपण क्लिक करणार आहोत. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर सक्सेस म्हणून या ठिकाणी याप्रमाणे हा एक टॅब आपल्याला आलेला दिसेल. सक्सेस याचा अर्थ असा की आपल्याला आपल्या लॉग इनवरून जी ऑनलाईन प्रोसेस करायची होती ती या ठिकाणी आता कंप्लीट झाली आहे. यानंतर कॉलेजला आपलं नाव आणि आपले डिटेल्स त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या लॉग इनवर दिसतील आणि ते कॉलेज ज्यावेळेस त्या ठिकाणी व्हेरीफाय करून ॲडमिट करून घेतील अशा वेळेस आपल्याला आपल्याच या डॅशबोर्डवर या ठिकाणी जर पाहिलं तर ॲडमिशन स्टेटस हे जे आहे हे आपल्याला ॲडमिटेड म्हणून लिहून आलेलं दिसेल. सो अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात महत्त्वाची ही प्रोसेस करून घ्यायची आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कॅप अलॉटमेंट स्टेटसमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात शेवटी आपल्याला जर यातून बॅक व्हायचं असेल, ही प्रोसेसमधून आपण ज्या कॉलेजला ऑनलाईन प्रोसेसमध्ये हे व्हेरीफाय करण्यासाठी पुढे प्रोसीड केलेलं आहे यातून पुन्हा बॅक यायचं असेल तर या ठिकाणी एक ऑप्शन आहे पुन्हा एकदा अंडो प्रोसीड फॉर ॲडमिशन. आपण या ठिकाणी अंडो करून आपण जे प्रोसीड केलेलं असते, पाठवलेलं असते सगळं, हे पुन्हा आपण बॅक येऊ शकतो. सो हे करण्याची आवश्यकता नाही, आपण विचारपूर्वकच आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. एकदा प्रोसीड केलं असेल तर हे सगळं काही आपला डाटा असेल हा समोरच्या कॉलेजला व्हेरीफायसाठी जातो आणि त्यांनी ॲडमिट करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपलं ॲडमिशन जे आहे हे कन्फर्म होत असते. सो 7 तारखेपर्यंत आपण आपले ऑफलाईन स्वरूपामध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत हे त्या ठिकाणी घेऊन जायचे आहेत आणि ॲडमिशनची पुढची प्रोसेस पूर्ण करायची आहे. यानंतर एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं नसेल तर त्याच्या डॅशबोर्डवर कशा पद्धतीने शो होते, तसेच त्या विद्यार्थ्याचा न मिळण्याचं कारण काय आहे हे आपण या ठिकाणी आता पाहूया. यासाठी कॅप ॲडमिशनवर क्लिक केल्यानंतर बघा कॅप अलॉटमेंट स्टेटस यावर आपण क्लिक करूया. रेग्युलर राऊंड 1 यामध्ये त्या विद्यार्थ्याला कोणतेही कॉलेज मिळाले नाही म्हणून फक्त स्टुडंट जनरल डिटेल्स याप्रमाणे माहिती आपल्याला दिसेल. खाली जर आपण पाहिलं तर आपल्याला काहीही या ठिकाणी दिसत नाही. मग विद्यार्थ्याला हे कॉलेज का मिळालं नाही याचं कारण समजून घेण्यासाठी या ठिकाणी खाली उजव्या बाजूला check reason for not allotted म्हणजे त्या विद्यार्थ्याला कॉलेज का अलॉट केलं गेलं नाही याचं कारण देण्यात आलेलं आहे. यावर आपण जर क्लिक केलं तर अशा पद्धतीने काही एक डॅशबोर्डमध्ये माहिती आपल्याला दिसेल. या ठिकाणी स्क्रोल करून आपण उजव्या बाजूला येऊया. बघा या ठिकाणी कारण देण्यात आलेलं आहे की त्या विद्यार्थ्याला जे गुण आहेत आणि कट ऑफ जे मार्क्स आहेत त्या कॉलेजचं जे काही फायनल मेरिट आहे हे कितीवर क्लोज झालेलं आहे या संदर्भात माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. सो अशा पद्धतीने एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज का मिळालं नाही, त्या विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट का करण्यात आलेलं नाही याचं रिझन या ठिकाणी देण्यात आलेलं असते. येथे you are not allotted your preference number 1 as cut off marks of general pure for your preference आणि एक नंबर दिला आहे इज 331, म्हणजे त्या कॉलेजचं जे काही मेरिट आहे हे 331ला क्लोज झालेलं आहे आणि या विद्यार्थ्याचे मेरिट मार्क्स आहेत 261. सो या कारणामुळे त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळालेलं नाही.
अशा वेळेस आपण दुसऱ्या यादीसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी फॉर्म 1, फॉर्म 2 हा पार्ट लॉक करून दुसऱ्या प्रवेश यादीसाठी आपण त्या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकता. दुसऱ्या प्रवेश यादीसाठी नव्याने फॉर्म भरण्याची आवश्यकता नसते, फक्त याच ठिकाणी पार्ट 1, पार्ट 2 हा आपल्याला लॉक करायचा असतो. आता सध्या प्रवेश पहिली यादी जाहीर झाल्यामुळे लॉक करण्याची प्रोसेस ही सध्या उपलब्ध नाही. ज्यावेळेस या ठिकाणी ही पहिली यादीची प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी ऑनलाईन पूर्ण होईल त्यानंतर आपण पार्ट 1, पार्ट 2 पुन्हा एकदा लॉक करायचा आहे आणि आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या जी काही यादी असेल त्याची प्रतीक्षा करू शकता. सो अशा पद्धतीने आपणास आपल्या जे काही कॉलेज मिळालं आहे या कॉलेजला आपण कशा पद्धतीने प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करून ऑनलाईन पुढची प्रोसेस करायची आहे ही महत्त्वाची माहिती पाहिली. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं नाही तर का मिळालं नाही त्याचं कारण आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.